लाडकी बहीण योजना सुरुवातीला सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी या ठिकाणी समोर आली आहे. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती खटाखट आता तीन हजार रुपये जमा होणार अशा प्रकारची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता तीन हजार आठशे तीस रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती फक्त ऑगस्ट महिन्याचाच चौदावा हप्ता नव्हे तर या ठिकाणी सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता या ठिकाणी आता जमा केला जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या हप्त्याचे आठशे तीस रुपये अशा प्रकारे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती तीन हजार आठशे तीस रुपयांची रक्कम जमा केली जाणार आहे. आणि ज्या लाडक्या बहिणींना गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळत नव्हता अशा देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. जर तुम्हाला देखील लाडकी बहीण योजनेच्या चौदाव्या आणि पंधराव्या हप्त्यासोबत गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता जर मिळवायचा असेल तर त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि पंधरावा हप्ता आज कोणत्या जिल्ह्यामध्ये, उद्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्याचबरोबर तुमच्या बँक खात्यावरती हा हप्ता नेमका कधी आणि किती वाजता जमा होणार आहे या संदर्भातील प्रत्येक महत्त्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता लाडक्या बहिणींच्या खात्यावरती खटाखट तीन हजार रुपये जमा होणार अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. चौदावा हप्ता या ठिकाणी आता वाटप होणारच होता आणि त्यातच आता सरकारच्या माध्यमातून दोन आनंदाच्या बातम्या या ठिकाणी देण्यामध्ये आल्या आहेत. आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये जमा केले जाणार आहेत. सरकारच्या माध्यमातून आता अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आला आहे. आता ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो सरकारला ऑगस्ट महिन्यामध्येच या ठिकाणी द्यायचा होता. म्हणजेच की आपला गणपती सण असेल किंवा गौरी गणपती सणाच्या निमित्तानेच ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे तो लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार होता. मात्र तांत्रिक अडचणीमुळे सरकारला ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता वाटप करायला या ठिकाणी उशीर झाला आणि हप्ता वाटप करण्यास उशीर झाल्यामुळे लाडक्या बहिणींची सरकारवरती तीव्र नाराजी आपल्याला पाहायला मिळत होती आणि याचमुळे आता सरकारने लाडक्या बहिणींना आनंदाच्या बातम्या म्हणजेच की दोन आनंदाच्या बातम्या या ठिकाणी दिल्या आहेत. यामध्ये पहिली महत्व पहिली जी आनंदाची बातमी आहे ती म्हणजेच की आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासोबत पंधरावा हप्ता म्हणजेच की सप्टेंबर महिन्याचा देखील या ठिकाणी हप्ता जमा केला जाणार आहे. आणि दुसरी जी आनंदाची बातमी आहे ती म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केला जाणार आहे. आता तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की आमच्या बँक खात्यावरती आता चौदावा आणि पंधरावा हप्ता तर जमा होईल, मात्र गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, तर ते देखील आपण पुढे पाहणार आहोत. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्यासंदर्भामध्ये, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्यासंदर्भामध्ये आणि गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या हप्त्यासंदर्भामध्ये प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या ठिकाणी पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. जर तुम्हाला देखील एकूण तीन हजार आठशे तीस रुपयांचा लाभ मिळवायचा असेल तर फक्त आता राहिलेला तीन ते चार मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहत चला. तर आता फक्त लक्षपूर्वक पाहत चला. आता दोन्ही महिन्यांचे तीन हजार रुपये हे तर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. आता तुमचा असा प्रश्न असेल की आता सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. आता ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे आणि सप्टेंबर महिन्याचा जो पंधरावा हप्ता आहे म्हणजेच की दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये हे लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जातील. आणि ज्या लाडक्या बहिणी एक छोटंसं काम करतील अशा लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती या तीन हजार रुपयांच्या व्यतिरिक्त म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता किंवा पंधरावा हप्ता या दोन्ही हप्त्यांच्या व्यतिरिक्त आठशे तीस रुपये जमा केले जातील. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर आता गॅस सिलेंडर योजनेचा जो जो आठशे तीस रुपयांचा हप्ता आहे तो मिळवण्यासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे आणि नेमका ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता हा नेमका कधी आणि किती वाजता जमा होणार आहे याच संदर्भातील अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करत आहोत. आता लक्षपूर्वक पाहत चला. आता सर्वात आधी पहिला जो प्रश्न आहे तो म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि पंधरावा हप्ता हा सर्वात आधी कोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. जो हप्ता आहे म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल आणि सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल. आता हे दोन्ही हप्ते साधारणतः तीन टप्प्यांमध्ये वाटप केले जाण्याची शक्यता आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा प्रकारे तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे वितरण केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता पहिल्या टप्प्याचा टप्प्याचा जर विचार केला तर यामध्ये आता बीड जिल्हा असेल, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड असेल, लातूर असेल, परभणी असेल, सोलापूर असेल, मुंबई असेल. त्यानंतर या ठिकाणी आता कोकण विभागाचा जर विचार केला तर कोकण विभागामध्ये पालघर असेल, ठा ठाणेचा काही भाग असेल, या देखील भागांमध्ये म्हणजेच की पहिल्या टप्प्यामध्ये साधारणतः बारा जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्ता हा जमा केला जाईल. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये मध्ये देखील बारा जिल्हे अशा प्रकारे तीन टप्प्यांमध्ये हप्त्याचे आता वाटप केले जाणार असल्यामुळे कोणत्याच लाडक्या बहिणींना कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. आता दुसरा जो प्रश्न आहे, लक्षपूर्वक पाहत चला, प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न करा करत आहोत. तुमच्या देखील मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक पाहत चला. पहिला जो प्रश्न होता तो म्हणजेच की कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी पैसे जमा होणार, तर पहिल्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे, दुसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये बारा जिल्हे अशा प्रकारे पैशांचे वितरण केले जाणार असल्यामुळे लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्यानंतर आता दुसरा जो प्रश्न आहे तो म्हणजेच की आता नेमका हप्ता हा कधी जमा होणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून समोर आलेल्या माहितीनुसार आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन्ही हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, लाडक्या बहिणींच्या खात्यावरती खटाखट तीन हजार रुपये जमा होणार अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता हे तीन हजार रुपये कधी जमा होणार, तर लक्षपूर्वक पाहत चला. सरकारच्या माध्यमातून हप्ता वाटप करण्याची पूर्ण तयारी या ठिकाणी आता झाली आहे. राज्यातील साधारणतः दोन कोटी दहा लाख लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती सरकारच्या माध्यमातून हप्त्याचे वितरण केले जाणार आहे. थेट लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती डी बी टी अंतर्गत पैसे वाटप केले जाणार असल्यामुळे आता हप्ता मिळण्यास या ठिकाणी कसलाच उशीर होणार नाही. मात्र त्याचमध्ये आता लाडक्या बहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली आहे, ती म्हणजेच की आता लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता आणि सप्टेंबर महिन्याचा देखील पंधरावा हप्ता मिळवण्यासाठी लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करावं लागणार आहे. आता हे काम का करावं, तर याचं मुख्य कारण म्हणजे सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींच्या अर्जांची पुन्हा छाननी या ठिकाणी करण्यामध्ये येत आहे आणि त्यामुळेच आता सरकारच्या माध्यमातून सर्वच लाडक्या बहिणींना एक छोटंसं काम करण्याचे आव्हान केले जात आहे. आता कोणतं काम करायचं, तर सर्वच लाडक्या बहिणींना ई के वाय सी करावी लागणार आहे. फक्त पाच मिनिटाचं काम आहे, घर बसल्या देखील मोबाईलमध्ये ऑनलाईन पद्धतीने करू शकता. मोबाईलद्वारे जर तुम्हाला ई के वाय सी करायची असेल तर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटामध्ये ई के वाय सी करू शकता किंवा सी एस सी सेंटर किंवा ई सेवा केंद्रामध्ये देखील जाऊन तुम्ही फक्त पाच मिनिटामध्ये ई के वाय सीची प्रक्रिया पूर्ण करू शकता. आणि ई के वाय सी केल्यानंतर तुम्हाला कसलीच काळजी किंवा चिंता करण्याची गरज नाही. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता असेल, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता असेल किंवा इथून पुढचे सर्व हप्ते असतील, या सर्व हप्त्यांच्या लाभासाठी सरकारच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना ई के वाय सी करण्याचे आवाहन केले जात आहे. आता त्यानंतरचा जो प्रश्न आहे तो म्हणजेच की कोणत्या महिलांना सरकारच्या माध्यमातून अपात्र केले जात आहे. तर बघा आता ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत नसताना देखील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत असतील अशा महिलांच्या अर्जांची छाननी करण्यामध्ये येत असून अशा महिलांना अपात्र केले जात आहे. त्यामुळे ज्या महिला लाडकी बहीण योजनेच्या निकषामध्ये बसत आहेत अशा महिलांना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. मात्र आता सर्वच लाडक्या बहिणींना एक काम करावं लागणार आहे. कोणतं काम? तर सर्वांनाच ई के वाय सी करावी लागणार आहे. आणि त्यानंतर हप्ता कधी मिळणार? तर आता समोर आलेल्या माहितीनुसार ऑगस्ट महिन्यामध्येच हप्ता या ठिकाणी म्हणजेच की ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता हा ऑगस्ट महिन्यामध्येच वाटप केला जाणार होता. मात्र ऑगस्ट महिन्यामध्ये तांत्रिक अडचणीमुळे हप्ता वाटप करण्यास सरकारला उशीर झाला. त्यामुळे या सप्त्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दोन हप्त्यांचे तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. यामध्ये ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे आणि सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशा पद्धतीने तीन हजार रुपये याच सप्टेंबर महिन्यामध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा केले जाणार आहेत. समोर आलेल्या माहितीनुसार तीन ते चार दिवसांमध्ये ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा केला जाईल आणि ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता जमा झाला की सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता देखील लगेच वाटप केला जाईल अशा प्रकारची बातमी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता तीन ते चार दिवसांमध्ये लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम या ठिकाणी जमा केली जाणार आहे. आता ऑगस्ट महिन्याचा चौदावा हप्ता, सप्टेंबर महिन्याचा पंधरावा हप्ता कधी मिळणार हे तर आता सर्वांना माहीतच झाले असेल. आणि त्यानंतरचा जो प्रश्न आहे तो म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा ते आपण या ठिकाणी आता पाहूयात. लक्षपूर्वक पाहत चला. तर आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून पात्र असणाऱ्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता सरकारच्या माध्यमातून जमा केला जात असतो. आता सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज केला आहे साहजिकच त्याचप्रमाणे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या लाभासाठी अर्ज करावा लागणार आहे. अर्ज करण्यासाठी तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन किंवा सी एस सी सेंटरवरती जाऊन या ठिकाणी अर्ज करू शकता. आता तुमचा प्रश्न असा असेल की हा अर्ज नेमका कुठे करावा, तर लक्षपूर्वक पाहत चला. हा अर्ज म्हणजेच की तुम्हाला जो अर्ज करायचा आहे तो तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करावा लागणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी तुम्ही ज्याप्रमाणे अर्ज प्रक्रिया केली आहे, नोंदणी केली आहे, त्याच प्रकारे तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळवण्यासाठी अर्ज करावा लागणार आहे. त्याचबरोबर तुम्ही तहसीलमध्ये देखील जाऊन या संदर्भामध्ये म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता कसा मिळवायचा, कोणती कागदपत्रे लागणार, ही सर्व माहिती तुम्हाला तहसीलमध्ये गेल्यानंतर देखील त्या ठिकाणी सांगण्यामध्ये येईल. म्हणजेच की सोप्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही अर्ज करून या ठिकाणी गॅस सिलेंडर योजनेचा आठशे तीस रुपयांचा हप्ता मिळू शकता. अशा प्रकारे ज्या महिला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या निकषामध्ये बसतील अशा महिलांच्या बँक खात्यावरती या तीन हजार रुपयांच्या व्यतिरिक्त म्हणजेच की लाडकी बहीण योजनेच्या चौदाव्या आणि पंधराव्या हप्त्यांच्या व्यतिरिक्त आठशे तीस रुपये या ठिकाणी जमा केले जातील. अशा पद्धतीने आता तुम्ही तीन हजार आठशे तीस रुपयांचा लाभ हा मिळू शकता. यामध्ये आता ऑगस्ट महिन्याच्या चौदाव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये, सप्टेंबर महिन्याच्या पंधराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचे तुमच्या बँक खात्यावरती तीन हजार रुपये जमा होतील. आणि त्यानंतर तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये जर तुम्ही पात्र झाला तर या तीन हजार रुपयांच्या व्यतिरिक्त आठशे तीस रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा केली जाईल. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वाची अपडेट आपण पाहण्याचा प्रयत्न केला आहे. अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.